तर हाय, नमस्कार एव्हरीबडी. बघा, इथं माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. तर चला, आता आपण जेवण करणार आहे. तर जेवण करणार आहे मी. आज शनिवार, लेकरांची लवकर शाळा सुटली, दुपारी शाळा सुटली ना. आता कावी पण घेते जेवण करायला आणि मी जेवण करायला घेतलेलं आहे. माझं जेवण बघा, हे तर ठेवलं होतं मी खाटावर. तर चला, आपण चाललो आता आपल्या जाग्यावर जेवण करायला. जेवणामध्ये मी काय काय बनवलंय तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तुम्हाला वाटन की राधाताई तू ड्रेस घालणार होती छोकलीचा, काय झालं? तर म्हणलं चला अगोदर खाऊन पिऊन घ्यावं, नंतर ड्रेस घालावं म्हणलं. तर ड्रेस घातला नाही, तुम्हाला वाटत असेल ना का घातला नाही. हे बघा, कावीच्या मैत्रिणी आल्या. मी लांब जाते बघा तळ्याकडे जेवायला. काय करावं, सगळी गाव म्हणतं या इकडं भूत आहे ती, भूत आहे ती, पहिली माणसं इथं पुरलेली आहे ती. पण मला नाही भ्याव वाटत का आम्ही भूतापेक्षा मोठं भूत आहे. तसं मला रातच्याला भ्याव वाटतं बरं का, दिवसा नाही भ्याव वाटत. काय हे ऊन लागत नाही ना, ह्या उन्हात बसायला बरं वाटतं या. का जागा चेंज करू जरा? चला मी जागा चेंज करते, तिथं नाही बसत. घरदार सोडून मोकळ्या पटांगणात रानात खाया पियाला मस्त वाटतं, फंटास्टिक आहे का नाही? हा बघा कसं आहे पटांगण, सगळीकडे बघन तिकडं झाडं झुडपं कुसळं जवाऱ्या फिवाऱ्या उगवलेल्या. पहिलं मी इथं जेवण करायचे, आता नाही सहजासहजी जास्त इकडं दिसतच नाही आहे का नाही. तर पाणी आणायचं राहिलं. काव्या पाणी आण, पाणी केलं बाया ट्रॅक्टरवाल्यानं चालू गय टी पाणी आण मला प्यायला. पण इकडल्या बाजूला गाणं ऐकून जरा काहीतरी डोक्यात आलंय माझ्या, ते तुम्हाला सांगायचंय मला. तर हे बघा कावीनं आणलं पाणी, देते इकडून पाणी, आणलंय पाणी. तू जेवली का?
जेवायला.
जेव सन्या. हे बघा कुठं बसलंय माझं ताट.
एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार. एक असा नवरा होता, त्याच्यावर मी लय प्रेम करत होती, पण त्या नवऱ्याला त्या प्रेमाची किंमत कळाली नाही. काय करायचं? एक कडू माणूस आहे, कडू. कडू म्हणल्यालं मी मागं व्हिडिओमध्ये कडू म्हणली तर लय वाईट वाटलं, पण कडू ही शिवी नाही, कडू ही चव आहे, बरोबर आहे का नाही? तर एक कडू भाडे आहे का नाही, हाय बघा, त्याचं नवीनच नाव ठेवलंय आता म्या. पहिलं त्याचं नाव काय असेल मला माहीत नाही, आठवत नाही व माहिती होतं पण आता आठवत नाही, आठवल्यावर मी सांगेल तुम्हाला. पण ती काय म्हणते माहिती आहे का, अं, बऱ्याच जणांना सांगितलं की राधेमुळं माझं वाटोळं झालं, तर राधेमुळं माझं वाटोळं झालं. तर त्या वाटोळं होण्याचं पण कारण मी सांगते. राधेनं माझं वाटोळं केलं आणि राधेमुळं माझं वाटोळं झालं, मग मी आता तिचं वाटोळं करणार आणि तिला रस्त्यावर आणणार आणि तिचं वाटोळं फक्त मीच करणार. स्वतःची लायकी नाही, स्वतःची अवकात नाही, संसार बघायची आणि दुसऱ्याची नावं नाहीत घ्यायची. सगळ्या तुझ्या गावाला माहिती आहे, पण उगं वाटत होतं की जाऊ दे मरू दे, कशाला काही करावं, आपलं कुठं नाव घे येतं या, जेव्हा आपलं नाव येईल तेव्हा आपण बघू. आणि मी एवढ्या आनंदानं कशामुळे इतका भारी स्वयंपाक केलाय माहिती आहे का? त्या माणसाला असं दाखवून द्यायचंय मला की राधेला इतकं टेन्शन दिलं तर राधे किती पोटभर जेवण करते. तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलंय. वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, भात आणि तांब्या भरून एवढं जेवण घेतलंय मी. भाकरी आहे त्या शिळ्याच, पण पोटभर खाणार. बाजरीची भाकरी शिळी असते का नाही, ती खायला एकदम टेस्टी लागते, आहे का नाही? तर त्या कडू भाड्याला मला हे सांगायचं, ते आज लय इसरून जायचा प्रयत्न करते व मी इग्नोर करायचा, पण ते ध्यानातच येत आहे माझ्या. त्या कडू भाड्याला मला हे सांगायचंय, त्या दिवशी मला काय म्हणलं होता की माझी मजबुरी आहे म्हणून मी बायको सांभाळतोय.
कारण बायको असल्या ह्याला अडचण होती, खरकट्या मरकट्या घेऊन हिंडायला, त्यांच्यापाशी जाऊन बसायला, त्यांच्या घराच्या राखणदाऱ्या करायला ह्याची अडचण होती. म्हणून बायको हाकलून लावायची. आणि परत बायको घरात नसल्यावर मग लोक म्हणतात ना की ह्याची बायको बाया घरी नाही ह्याच्या, आणि हिच्या घरी कसं काय येतोय. मग असे पण लोक नावं ठेवतात. मग नाव कुणाचं घ्यायचं? राधीचं, की राधीमुळं वाटोळं झालं. अहो लय मला सांगू वाटायला, लय बोलू वाटतंय माहितीये का, पण मला काय वाटतंय माहितीये का, आपण खायचं प्यायचं आणि लोकांची लोकांसाठी एनर्जी का घालवायची? कारण मी एक एकच पॉईंट इतका हाणते का नाही, लय त्याला मिरच्या झोंबत्यात. एखाद्याला एकदम मारण्यापेक्षा त्याला झुरून मारण्यात लय मजा असते या, आहे का नाही? मी जर झुरत बसली का नाही तर मग तेवढाच आनंद त्याला बी. विषय आला नवऱ्याचा, तर नवऱ्याचा तर मला फरकच पडत नाही. सकाळी सन्यानं फोन केला होता तर सन्याला म्हणतो या, तुमचा माझा काय संबंध नाही, मी काय तुमच्याकडे येणार नाही आणि तुमच्या आई तिकडंच घाला, मला फोन बिन करू नका. सकाळी सन्यानं सन्याच्या बापाला फोन केला तर खा नाही तर उपाशी मरा. एवढं तर ह्या नीच माणसानं, नालायक माणसानं माझ्या नवऱ्याला फुगवलं की त्याला लेकरं लेकरं सुद्धा म्हणून वाटत नाही ते. कडू भाड्या कसं आहे माहिती आहे का, एक मोबाईल फुटलाय र, ती बी तोच फोडलाय. थांब थोड्या दिवसानं होईन ती बी चालू, आणि ती बी मोबाईल मीच चालू करणार आहे. भिकार चोट भोकाचा तू वापरतोय ती मोबाईल सुद्धा माझाच आहे, भिकारडा भिकार चोट. असं माझा तर चार मोबाईल तो वापरलं की असली कसली अवकात आहे तुझी, गोड बोलून घोड लावायचे काम करतोय. तर चला मी जेवण करून घेते. बघ जेवायला मी काय काय बनवलंय अजून एकदा दाखवतेच. वांग, वांग्याची भाजी लय भारी झाली बरं का, एकदम फंटास्टिक. एक फोटो काढून घेते ना फेसबुकला टाकाय.
घेतलं बघा फेसबुकला टाकायला. मला फेसबुकला पण फॉलो करा बरं का. फेसबुकला नुसतं फोटो आणि रील्स असतात, एकदम फॅन्टॅस्टिक झणझणीत असतात, एखाद्याला मिरची लागायसारखीच. तर या जेवण करायला सगळ्यांना. ते नवरा सुद्धा म्हणला पाहिजे की राधीला मी सोडून दिली तर राधे कशी काय एवढी खुश आहे. आता तो तर म्हणला मी येणारच नाही आणि तुमच्या आई तिकडंच घाला, आमच्या मनानं आमच्या आमच्या आई घालतो. मग का करायचं काय?